Friends, good morning. आज संडे म्हणून माझी मम्मी बनवणार फेवरेट डिश, ती आहे इडली. माझ्या मम्मीने बेल पण आणलाय, हे पण आणलंय आणि दिसतंय हे पण माझ्या मम्मीनेच आणलाय. म्हणून मी स्कूलला नाही जाणार, आज सुट्टी आहे म्हणून. बाय, आपण परत भेटूया. हॅलो फ्रेंड्स, माझ्या मम्मीने इडली बनवलंय. हे बघा, किती पर्यंत आहे, एक, दोन, तीन, चार, चार आहे ह्याची प्लेट्स. मला इडली खूप आवडते म्हणून माझ्या मम्मीने बनवलंय. बाय, आपण परत भेटूया. फ्रेंड्स, बघा, माझ्या मम्मीने सांबार आणि इडल्या बनवली आहे आणि हे पण दिले मम्मीनं खायला. का आज वेळ सुट्टी होती का? अजून राहिलं तुम्ही पण आमच्या घरी यावा टेस्ट करायला. बाय, आपण परत भेटूया. आता मी झोपणार. हॅलो फ्रेंड्स, आता मी झोका खेळतीये. गार्डनला आली होती म्हणून मी आता झोका खेळते. खूप मस्त वाटतं गार्डन. पापा, स्लाइड. पापा, मला स्लाइड, मुझे स्लाइड खेलना है. हॅलो फ्रेंड्स, आता मी वर चालली स्लाइडवर. हे बघा, आता स्लाइडवर चालली पटपट. आता मी इकडे आले फ्रेंड्स. हॅलो फ्रेंड्स, मी इकडे आहे. आता मी इकडून फ्लाईटला हो. आता मी येणार. हॅलो फ्रेंड्स, आता मी डकवर बसली आहे. आता मी खेळती. 1, 2, 3, 4, 5, 6, 6, 7, 8, 9, 10, 11. नंतर शूज काढायला लागली.
नको काढू शूज, पाय खराब होत असतात.
नाही नाही, हे कसं?
नाही काढायचे पिल्लू शूज.
घसरतो.
Slowly slowly. Good good. ओ.
मी घाबरती.
नाही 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 घाबरायचं. ये ये, मम्मा पकडेल. ये, कम ये. हां, ये. तो पाय ठेव इकडे. हां हां, come. Yes, good good good.
पण आम्ही गार्डनला गेलो होतो ते पलीकडच्या, म्हणून आता आम्ही मंदिरला चाललोय. पप्पा, माझे पप्पा गाडी काढते आणि मी इकडे उभा राहिली. ठीक आहे, बाय, आपण परत भेटू. फ्रेंड, आम्ही मंदिरमध्ये आले. हे का माझ्या पाठीमागे एक मंदिर आहे आणि इकडे मूर्ती आहे बघा. इकडे एक मूर्ती, सेम मूर्ती आहे इकडं. आज माझी सुट्टी होती म्हणून मी आली. माझे पप्पा पण आहे, माझी मम्मी पण आहे, मस्त फॅमिली आहे. हां, बाय. तुम्हाला आता मूर्ती कशी आहे? तुम्हाला नाही खरं खरं मूर्ती आहे तर खोटं खोटं मूर्ती आहे. बाय. आता मी इकडे आहे. आज माझी सुट्टी होती. इकडे इकडे छान हे बनवलंय त्यांनी. इकडे छान बनवलंय, देव पण आहे. अजून ते नव्हती. आणि इकडे मूर्ती आहे बघा, किती मूर्ती आहे साडे.
आणि आम्ही फिरायला गेलो होतो. तुम्ही बघितलं ना, आठवलं ना? तिथं मग मूर्ती दाखवलं होती, स्लाईड दाखवलं होतं, झोका दाखवलं होतं, सिसा दाखवलं होतं, आठवलं ना? म्हणून मी गार्डनला गेली होती, साई मंदिरला पण गेली होती. आज माझी सुट्टी होती म्हणून मी गेली होती. बाय, आपण परत भेटूया.
गुड नाईट म्हण सगळ्यांना.
Good night.
आणि उद्या आता स्कूल आहे ना तुझे?
उद्या माझी स्कूल आहे.
हां, मग उद्या स्कूलला जायचं, बरोबर? होमवर्क झाला कम्प्लीट?
हा.
झाला का सगळा?
हा.
असं सांगतात का? नीट सांग, झाला ना?
हा.
नीट सांग. मग आता उद्या काय करणार तू?
उद्या मी होमवर्क करणार.
होमवर्क तर झाला आहे, उद्या काय स्कूल आहे? स्कूल आहे ना? उठून बसायचं असं असतं का? वेड्यावणी करतात का? नाही ना? गुड गर्ल आहे ना तू का बॅड गर्ल आहे? गुड गर्ल आहे ना? मग गुड गर्लसारखं राहायचं. आणि आज तू कुठे कुठे गेली होती अजून? तुला आज कुठला फ्रेंड भेटलेला? तू त्याच्यासोबत काय केलं? काय केलं होतं?
मिठ्ठू.
हां, काय नाव आहे?
मिठ्ठू.
मिठ्ठू नाही, बिट्टू.
मिठ्ठू.
बिट्टू.
बिट्टू.
काय केलं तू त्याच्यासोबत? मस्ती केली ना खूप सारी?
हा.
खूप खेळली ना? तसं नाही करायचं जीभ. मग म्हणणार श्रावणीला वेडी आहे श्रावणी, असं केल्यावर, बरोबर ना? असं नाही करायचं. बोल आता सगळ्यांना, आता गुड नाईट बोल आणि त्यांना सांग आता आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये भेटू.
गुड नाईट. आपण उद्याचं ब्लॉग भेटू. आपण परत भेटू, आपण परत भेटू, आपण परत भेटू, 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 भेटू.
Okay, say good night.
Good night, bye bye, tata tata tata.